नमस्कार, आता मी आलेली आहे गावी आणि इकडनं एक भाजी मी नेणार आहे. या भाजीची रेसिपी आधी पण मी माझ्या चॅनलवर दाखवलेली आहे. खुरासनीची भाजी आहे. इथे हा खुरासनी पेरलेला आहे, तर त्याचे असे कवळे कवळे शेंडे खुडून घ्यायचे. आता इथे हा खुरासनी, काही झाडं मोठे काही छोटे, तर आता याचे शेंडे शेंडे असे कवळे कवळे खुडून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथे मी भाजी घेतलेली आहे. पावसाळ्यामध्ये हा खुरासनी पेरला जातो. ही भाजी मी स्वतः काढून आणली, माती वगैरे काही नाही, औषध वगैरे फवारलेलं काही नव्हतं, त्यामुळे तुम्ही बाजारातनं आणली तर धुवून घ्यायची अगोदर. तर आता या भाजीची रेसिपी बघूया. तर अगोदर ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे, कारण खूप मोठी मोठी पानं आहेत ही, तर आपल्याला खूप बारीक पण नाही पण कट करून घ्यायची आहेत. ही शिजल्यानंतर फार कमी प्रमाणात बनते, म्हणजे दिसते जेवढी भरपूर, बनवताना ती खूप कमी बनते मेथीच्या भाजीसारखी. तर इथे भाजी मी कट करून आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं चांगली शिजून घ्यायची. चांगल्या प्रकारे या भाजीला उकळी काढून घ्यायची आहे दहा ते पंधरा मिनटं. तर इथे बघू शकता चांगल्या प्रकारे इथे भाजीला उकळी आलेली आहे. या भाजीला एक वेगळ्या प्रकारचा असा सुगंध असतो. तर इथे ही भाजी उकळलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. ते तर मी चेक करते, त्याच्यात जे दांडे होते कवळे ते शिजलेत की नाही ते मी चेक करून बघितलं, तर अजून थोडंसं मी शिजून दिलं. तर अशा प्रकारे शिजून झाल्यानंतर आपल्याला यामधलं पाणी काढून टाकायचं. तर अशा प्रकारचं हे पाणी निघतं, त्यामुळे आपण ही भाजी जरा शिजून घेतो आणि याचा वास पण जरा थोडासा मग कमी होतो. इथे एक ह्या भाजीला एक वास असतो. या ज्या रानभाज्या आहेत त्या वर्षातनं एकदा तरी खाल्ल्या पाहिजेत. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे. दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक कट करून घ्यायचे आहेत. या भाजीला तुमच्या भागामध्ये वेगळं नाव पण असू शकतं. याला पिवळी अशी फुलं येतात खुरासणीची आणि त्या बियांपासून नंतर तेल काढलं जातं. तर इथे बघू शकता मी ही भाजी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आत्ता आपल्याला यामधलं पाणी व्यवस्थित ही भाजी पिळून घ्यायची आहे, त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. ही भाजी शक्यतो विकायला नसते आणि असेलही तर फार कमी प्रमाणात दिसते विकायला, सहसा ही भाजी कधी विकायला नसते. या पावसाळी रानभाज्या आहेत, वर्षातनं एकदा तरी खाल्ली पाहिजे, चांगल्या असतात, औषधी गुणकारी असतात या भाज्या. आता आपल्याला या भाजीमध्ये हळद, त्याचबरोबर मिरची पावडर, मीठ व्यवस्थित चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला कढईमध्ये चांगल्या प्रकारे व्यवस्थित मिक्स होत नाही म्हणून ह्या भाजीला अगोदरच आपण असं हळद, मिरची, मीठ टाकून मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे अशा प्रकारे आपल्याला इथे जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर कांदा इथे आपल्याला घालून आणि तो पण चांगल्या प्रकारे थोडासा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे तेलावरती. कांदा थोडा ब्राऊन झाला की आपण आता ही भाजी आहे ती मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये आणि आपल्याला एक ते दोन वाफ चांगल्या या भाजीच्या काढून घ्यायच्या आहे. कमी गॅसवरती अगदी बनवायची आहे. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून छान वाटतं की आपली व्हिडिओ कुणाला तरी आवडतात, अजून आप अजून आपण असे व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर एक चांगल्या प्रकारे मोटिवेट होतो आम्ही एक तुमच्या लाईकमुळे, कमेंटमुळे. तर अशा प्रकारे इथे दोन टाईम मी वाफ काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये दोन वेळेस असं झाकण ठेवून आणि वाफ काढून घ्यायची. तर छान अशी भाजी लागते. तुम्ही नक्की कुठे भेटली तर बनवून बघा. या भाजीला तुमच्या भागामध्ये काही दुसरं वेगळं नाव असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.